जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत ह्युमन राईट्स संघटनेच्या वतीने कुडाळ येथील कष्टकरी, जिद्दी व आपल्या जगण्यातून आदर्श निर्माण करणाऱ्या माता भगिनींचा आदर्श रणरागिणीचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
आज महिला दिनाचं औचित्य साधून आज इंटरनॅशनल वेलफेअर असोसिएशनच्या अ, मासिक अध्यक्ष आहे आणि महिला दिनाचं औचित्य साधून आज जे कुडाळ बाजारपेठेमध्ये जे खरोखर कष्टकरी महिला आहेत, जे दिवसाच्या जीवनातून आज रोजंदारी करतायत, त्यांचा आज आम्ही संस्थेमार्फत अ, सन्मानपत्र देऊन अ, प्लास्टिक आज त्यांना पुष्प एक गुलाब पुष्प देऊन आणि अ, सन्मानपत्र देऊन आज त्यांचा आम्ही सत्कार केलेला आहे. तसेच बाळकृष्ण कोल्ड्रिंक्स जी सुमित्रा राधाकृष्ण राधाकृष्ण कोल्ड्रिंक्स हे अ, मालक यांच्या सुनबाई हे आज उद्योजिका आहेत. अ, आम्हाला आज खूप अभिमान आहे त्यांच्या बाबतीत. आज त्यांचाही आम्ही अ, सन्मान केलेला आहे सन्मानपत्र देऊन आणि असेच आमच्या पाठीशी त्यांनी अ, नेहमी उभे राहावे, कारण ह्या सेवेमागचा आज आमचा कुठचाही निस्वार्थीपणे आम्ही आज ही सेवा करत आहोत आणि अशीच सेवा आम्ही इंटरनॅशनल मानव अधिकारी आणि समाजसेविका म्हणून मी नक्कीच ही अ, पुढच्या ह्याला आणेन. आणि आज महिला दिन म्हणजे काय आहे, तर महिला दिन ज्या महिलांवरती अन्याय होतो त्या दिवसात ह्या दिवशी आज त्यांना न्याय दिला जातो. त्याच्यामुळे प्रत्येक महिलांनी जे त्यांच्यावर अन्याय होत असेल तर आज किंवा ह्या दिवशी त्यांच्या अ, पुढच्या इथे काही न्याय मागितला जातो. त्याच्यामुळे महिला म्हणा किंवा कोणी असेल तर त्यांनी आमच्याकडे कधी पण आम्हाला फोन केला तरी आम्ही त्यांना न्याय देऊ शकतो. हे आज मला महिला दिनाची एक महिला म्हणून इंटरनॅशनल वेलफेअर असोसिएशन अध्यक्ष म्हणून मी आज सगळ्यांना शब्द देतो.